मॉर्निंग सर्वांना. झाला का नाश्ता सर्वांचा? तर चला, आमचं सकाळ सकाळ औषध मारायचं काम चाललंय. 9:45 वाजले तरी पारुसच आम्ही काम चाललंय राहणार. काय होतं, दैवाराने लय ओलं होतंय बघा, दैवार दिसत असेल तुम्हाला. त्यामुळे आंघोळ्याच केल्या नाहीत लवकर. तर आता घ्यायचंय औषध मारून, तणनाशक, हे तणनाशक सॉरी, ह्याला आहे ना आळीचं औषध मारायचं. इऱ्या टाकला काल आणि आज काय सकाळी राहिलेला टाकला आणि आता औषध मारून घ्यायचं आळीचं. नाही बरं का आळी एवढी, पण आता आहे त्यांना सुट्टी पण आणि कधीतरी मारावंच लागतं मग 4-5 दिवसात कधी पण, मग त्यासाठी घ्यायचं मारून. आता कशी आली मका बघा, इकडं बाग आहे आपली, इकडं मका. देवराज चालवतोय बरं का ट्रॅक्टर, त्याचे पप्पा पाठीमागं बसलेत, देवराज चालवतोय ट्रॅक्टर. तर आता आम्ही कशाने औषध मारतो बघा मकाला आळीचं. कुठं नाही या, नाही नाहीच तोंड गवस. तू पुढं होता लागा, पप्पा दिसलं होतं. हे बघा दैवार कसं काय पडलं. सकाळ सकाळ थोडी चिकचिक आलती. सांगितलं की देवराजने ट्रॅक्टर चालवला, ठीक आहे ना?
बशी खाली तेवढा.
आहे की गण त्याला, ती काय मागच्या वेळेस तसंच ठेवला होता, काढा म्हणल्या म्हणलं नको.
मी असं कुठे
बघा लय मोठी नळी आहे, त्या नळीने औषध मारतो आम्ही. आता देवराज दाखवाल तुम्हाला कसे औषध मार.
नाही नाही, ते टोकाला गण आहे का पुढं? पुढं टोकाला गण आहे.
गण इथं आहे की इथं
एका टोकाला जाऊन.
हा.
कुठल्या इकडे जा, इकडं इकडं उलटी होती ना, इकडे जा, तिडा पडतो, इकडे जा वर
वर टोकाला खाली.
कुठं?
ह्या ह्या ह्यातनं जा, कडेन जा, इकडून जा.
ह्या चारीत ना असं.
जा इकडून. बांधावं नाही.
हा जा असं सरळ,
कुठं जाऊ?
खाली.
बांधा नको जा, मधनं जा, घारा येत ना कुठनं घालावता येत ना, ह्या चारीतनं जा, ह्या सरीतनं जा सरळ. हा
पण इथं मग मोडल.
नाही मोडत जा, ती तशीच दुमातणार आता, मोडणार थोडी तरी, जा.
एक नाही तरी करा करा कुणीतरी.
हा जा,
त्याला ते ओढून नळी. थांब, ते नळी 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 ओढ.
थांब थांब थांबा.
हां.
चला देवराज आज औषध मारणार आहे, पण साहेब नाही होणार आहे आज, उलट होणार आहे काय? हा हा इथं नाही दिसत त्याला, वडा नाही हो त्याला. हा औषध तर मारायचंय, नाही तर वडाना.
हा, वरती आहे. हा हा, ए, मी थोडं मारणार असं चालू करणार फुल स्पीडने. चला.
आवळू नको, ढिल्ला कर, तिकडे भागणं नाही फुटन,
येतो.
ढिल्ला कर, ढिल्ला गण.
असं का?
हा थांब सोड.
बस.
हा
बस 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 बस.
चला औषध ना, औषध काही ना.
ठीक हां, हे हराय धर, त्यात शिल्लक राहिलेलं औषध खाली जाईन माझी. नको पुढे जा. हां, धर तसंच. तर बघ आता देवराज औषध मारते बरं का.
मला जास्त वाटतं.
हे तणनाशक मारलेलं बघा, हराळी
हा, सुटली नाही.
पिवळी पडली फक्त.
अजून फुल करू का?
थांब थांब, अजून पप्पा ते वाढवतात की, थांब की. खालीच धर, वर दिसे ना अंगावर माझ्या. हां.
ही वाढवू का?
हम्म, थांब हा.
काय व्हिडिओ काढते का काय?
हा, देवराज औषध मारतोय की. <laughs>
आय.
लय ढिल्ल कर नको, थांब. बघा तिकडे ट्रॅक्टर आपला, ट्रॅक्टरला ब्लोअर मध्ये पाणी आणायचं, नाही जडायची नसं औषध मारायचं. ही पहिली नाही आहे डाळिंबाला, ह्याला आम्ही औषध मारायचं, ट्रॅक्टर नव्हता तेव्हा, तेव्हाची नाही आहे बघा. बस बस की, कसं लई करतोय.
दम करते की.
नको, बस तसंच.
अगं.
अजून फुल सोड म्हणजे ठीक आहे.
हा.
मग सगळीकडे बसतं असं पसरून सोडलं ना, सगळीकडे बसतं. खाली धर, खाली.
खाली का?
खाली धर, तणनाशक मारलेलं आहे. हा, मारा.
आ? असं का?
हाय, तिकडं तिकडं जा, माझ्या माग कुठं, तिकडं पप्पा कडचं मारत जा.
असं.
मार, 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 मार.
फिरा का नका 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 ना.
कना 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 फिरव, फिरव, कना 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 कना.
<laughs>
सोड. सोड.
तसं मारलं अर्ध तासाचं औषध मारून होईल. मग पप्पा कसं मारतात बघ. बघ कसं धर, नाही मागणं, नाही धर मागणं, मी वाढून देते मागणं, नाही धर, मग काही
हो का?
नाही का?
होती मोडून.
आपण मला मारू दे की.
हा, तशीच धरत, खांद्यावर धरत दी. हा.
पण मला मारायची आहे.
शेवटी मारायचं, तुला माराय नाही बाळा, तू लहान आहे, अंगाव फिंगाव उडलं, डोळ्यात गेलं म्हणजे उद्योग.
येतंय. द्या का मला?
हम्म.
तू काय व्हिडिओ काढायची कामाची आहे काय? बरं की नाही?
नाही धरते की मी, तू काढ मग.
नो.
आधीच मला म्हणतात काम केलेला व्हिडिओ काढत नाही ताई तुम्ही, तुम्ही खरंच काम करता का? तर काढायलाच कोण नाही व्हिडिओ असं धरून, तर काय करायचं. धर मी वाढती. काय झालं, उलटी धरली मी.
हे बघा, असं वडायचं. एकाने मागणं, एकाने मधनं, एकाने औषध मारायचं. तर चला, घेतो मारून असं औषध. आणि ही नळी पूर्ण ह्याला मकाला पुरती बरं का, एवढी मोठी नळी आहे. तर चला, डाग झाल्यावर दाखवते तुम्हाला औषध मारलेलं. बाय.